डॉक्टर babasaheb Ambedkar यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज शिवाजी पार्क या परिसरामध्ये डॉक्टर अनिलकुमार गायकवाड सामाजिक सेवाकुंड या ट्रस्टच्या वतीने आम्ही चहा आणि बिस्किटांचं वाटप ठेवलेलं आहे. आज या ठिकाणी भंतेजींच्या हस्ते याचं बुद्धवंदना घेऊन उद्घाटन झालेलं आहे. आमचे अध्यक्ष अश्वजित भैया गायकवाड, आमच्या संस्थेचे आमचे प्रेरणास्थान डॉक्टर अनिलकुमार गायकवाड साहेब यांच्या संकल्पनेतून आम्ही हा उपक्रम राबवत आहे.
यंदाचं हे कितवं वर्ष आहे?
यंदा हे दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी आम्ही चहा बिस्किटाचा हा उपक्रम राबवला होता. यावर्षी हाच उपक्रम आहे आणि लाखो अनुयायी याचा लाभ घेणार आहे.
अ, एकंदरीत कशा प्रकारे नियोजन आहे आणि जे अ, अनुयायी इथे पोचतायत दर्शनासाठी, त्यांची गैरसोय होऊ नये याची काळजी कशा प्रकारे घेण्यात येते?
आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रभरात जी आमची व्याप्ती आहे सेवाकुंडची, तर त्या माध्यमातून आमचे सर्व कार्यकर्ते महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेले आहे. सर्व लोक या ठिकाणी जे लोक आले आहेत त्यांची काय जे काही सोय करता येईल त्या पद्धतीने यासोबत आम्ही त्यांची सोय सेवा करणार आहे. आणि हा उपक्रम आज आणि उद्या दिवसभर, सकाळी उद्या पाच वाजतापासून पहाटे सुरू होणार, तर रात्री हा अकरा बारा वाजेपर्यंत सुरू असणार आहे. आजही आता सुरू झाल्यानंतर रात्री अकरा वाजेपर्यंत हे सुरू असणार, अकरा ते बारा वाजेपर्यंत सुरू असणार आहे.
किती वर्ष?
निमित्त पप्पांच्या बड्डेनिमित्त आम्ही अ, औरंगाबादपासून अ, शिबिर चालू केलेलं आहे, रक्तदान शिबिर. बासष्ट हजार आम्ही युनिट जमा करणार आहे पुढच्या वाढदिवसापर्यंत. आणि सेवाकुंडच्या माध्यमातून आम्ही बरेचसे प्रकल्प आत्तापर्यंत केलेत आणि हा सध्या इथे दुसराच वर्ष आहे आमचा.
सेवाकुंड ट्रस्टच्या वतीने मागील दोन वर्षापासून आपण चहापान व्यवस्था करताय. पुढल्या वर्षी काय वेगळं नियोजन असणार आहे का?
चहा पाण्याची इथं आवश्यकता आहे.
नाही, चहा पाण्याची असेलच चहा चहा पाणी.
काय होतं, थंडीचे दिवस आहे आणि चहा आणि बिस्किट, हां बोला बोला हां
नाही, बोला तुम्ही, बोला.
बोला.
हा, चहा पाण्याची व्यवस्था आम्ही करू पुढच्या वर्षी पण.
इथे जे येणारे अनुयायी आहेत ते संविधानाच्या बाबतीत जागरूक नसतात, तर त्या संविधानाच्या बाबतीत जागरूकता निर्माण व्हावी याकरता तुमच्या माध्यमातून सेवाकुंडाच्या माध्यमातून.
आम्ही पुढच्या वर्षी संविधानाच्या प्रती या काही वाटप किंवा त्या बाबतीमध्ये वेगळ्या प्रकारची काहीतरी नियोजन करावं लागेल की
ते हां, ते आम्ही अ, पुढच्या वर्षी प्रयत्न करू आम्ही अ, काहीतरी वेगळं करण्यासाठी.
हां की संविधानाबद्दलही जागरूकता निर्माण झाली पाहिजे आणि त्यांच्यापर्यंत हे जे त्याची ते पारदर्शकता जागरूकता निर्माण झाली पाहिजे, त्यांना ते महत्त्व कळलं पाहिजे. यासाठी आम्ही आता काही नियोजन पुढच्या वर्षी करणार आहोत.
हमें लाइक करें। मुंबई और महाराष्ट्र से जुड़ी हर खबर के लिए S T V news को सब्सक्राइब करें, बेल आइकॉन को प्रेस करें और पाएं ताजा तरीन खबरें।